Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरमध्ये समर्थ फायनान्सची लूट कथा, व्यापाऱ्यांकडून लाखोंचा घोटाळा उघड, कर्जाचं आमिष, पैशांची उकळपट्टी, समर्थ फायनान्सवर व्यापाऱ्यांच्या तक्रारींचा पाऊस. नवापूर शहरातील व्यापाऱ्यांसाठी एक धक्कादायक आणि धोकादायक बातमी समोर आली आहे. कर्जाच्या नावाखाली व्यापाऱ्यांची उघड लूट असा गंभीर आरोप एका खासगी फायनान्स कंपनीवर होत आहे. समर्थ फायनान्स नावाच्या या कंपनीने कर्ज मिळवून देण्यात आमिष दाखवत लाखोंची उकळपट्टी केल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. नवापूरमधील व्यापारी अमित सोनार यांनी या कंपनीमार्फत पस्तीस लाखांच्या कर्जासाठी अर्ज केला होता. कंपनीचे संचालक किशोर दुसाने यांनी कर्ज मंजुरीसाठी प्रोसेसिंग फी म्हणून तब्बल बहात्तर हजार तीनशे रुपये घेतले. मात्र सहा महिने उलटून गेले तरीही कर्ज मंजूर झाले नाही. शेवटी या फसवणुकीचा कंटाळा आल्याने अमित सोनार यांनी थेट नवापूर पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल केली आहे. फक्त एकाच व्यापाऱ्याची नव्हे तर आणखी काही व्यापारी या कंपनीच्या जाळ्यात अडकले असल्याची माहिती प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यामुळे व्यापारी वर्गामध्ये प्रचंड संताप पसरलाय. व्यापारी संघटनांनी पोलीस प्रशासनाकडे दोषींवर तात्काळ कठोर कारवाईची मागणी केली आहे. तर पोलिसांनी तपास सुरू केल्याचे सांगत दोषींना लवकरच अटक केली जाईल असे आश्वासन दिले. मित्रांनो, एखाद्या व्यापाऱ्याची फसवणूक म्हणजे त्याच्या कुटुंबाची, त्याच्या व्यवसायाची आणि त्याच्या भविष्याची फसवणूक आहे. कर्ज मिळवण्यासाठी आपली सर्व मेहनत, आशा आणि विश्वास पणाला लावणाऱ्या लोकांना असा धक्का बसणं म्हणजे केवळ आर्थिक तोटा नव्हे तर मानसिक छळही आहे. व्यापारी संघटनांनी स्पष्ट केलंय की फायनान्स कंपन्यांवर सरकारने कडक नियंत्रण ठेवावं आणि अशा प्रकारच्या फसवणूक करणाऱ्यांवर गुन्हेगारी कारवाई करावी. हा प्रकार संपूर्ण समाजासाठी इशारा आहे. कर्ज घेण्यापूर्वी नेहमी कंपनीची नोंदणी, परवाने आणि पूर्व इतिहास तपासा, कारण एकदा फसवणुकीच्या जाळ्यात अडकल्यावर मेहनतीचे पैसे आणि विश्वास दोन्हीही गमवावे लागतात. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. व्यापारी वर्गाला आता न्याय मिळणार का, दोषींवर कठोर कारवाई होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अशा कंपन्यांनी लोकांची फसवणूक थांबविण्यासाठी कोणती पावलं उचलायला हवीत? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अमित सोनार, माझा सोनारी व्यवसाय आहे. मी कर्ज घेण्यासाठी समर्थ फायनान्स यांच्या पॅम्पलेट बघितलं व त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हाला लोन करून देऊ. त्यांनी आमच्याकडनं माझ्याकडनं बहात्तर हजार तीनशे रुपये घेतले. किशोर दुसाने उर्फ सोनार, राहणार धुळे, त्याने त्याच्या मिसेसच्या नावावरती, नेहा किशोर दुसाने यांच्या नावावरती माझ्याकडनं बहात्तर हजार तीनशे रुपये घेतलेले आहेत. परंतु मला म्हणे तुम्हाला लोन करून देऊ. आजपर्यंत एक रुपयाची लोन झालेली नाही. आजवर तीन महिन्यापासून मला सांगतोय तुमचे पैसे परत देतो, तो अजून पैसेही परत देत नाही आणि आमचे लोन पण नाही झालेली. तर आमची फसवणूक झाली. याबद्दल आम्हाला न्याय नवापूर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही अर्ज दिला आहे, लेखित अर्ज दिला आहे व आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही आमची नम्र विनंती.